नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अमोघ चॅनलवर. आजचा दिवस रविवार, 2 नोव्हेंबर 2025. चला जाणून घेऊया आजचं दैनिकपंचांग. आजची तिथी एकादशी, सकाळी 7 वाजून 30 मिनिटांपर्यंत. यानंतर द्वादशी तिथी सुरू होते. नक्षत्र पूर्व भाद्रपदा, सायंकाळी 4 वाजून 49 मिनिटांपर्यंत. प्रथम करण विष्टी, सकाळी 7 वाजून 30 मिनिटांपर्यंत. द्वितीय करण बावा, सायंकाळी 6 वाजून 18 मिनिटांपर्यंत. पक्ष शुक्ल पक्ष, वार रविवार, योग व्याघात रात्री 11 वाजून 1 मिनिटांपर्यंत. चंद्रराशी कुंभ. सूर्योदय सकाळी 6 वाजून 33 मिनिटांनी, सूर्यास्त सायंकाळी 5 वाजून 28 मिनिटांनी. आजचा अभिजित मुहूर्त 11 वाजून 42 मिनिटांपासून 12 वाजून 26 मिनिटांपर्यंत. या वेळेत केलेले कार्य शुभफलदायी ठरते. आजचा राहुकाल सायंकाळी 4 वाजून 6 मिनिटांपासून 5 वाजून 28 मिनिटांपर्यंत. या काळात नवे काम टाळावं. विक्रमी संवत 2082, शक संवत 1947, विश्वावसू नामसंवत्सर, मास कार्तिक महिना. आजचा दिवस धार्मिकदृष्ट्या विशेष आहे. All Souls’ Day म्हणजेच सर्व आत्म्यांसाठी प्रार्थनेचा दिवस. कॅथलिक धर्मीय आजच्या दिवशी पर्गेटरीत असलेल्या आत्म्यांच्या मोक्षासाठी प्रार्थना करतात. हा दिवस श्रद्धा, स्मृती आणि आत्मशांतीचं प्रतीक आहे. हिंदू परंपरेनुसार कार्तिक महिन्यातील द्वादशी तिथी व्रत, दान आणि भगवान विष्णूंच्या पूजेसाठी शुभ मानली जाते. आजच्या दिवशी केलेले दीपदान आणि नामस्मरण अत्यंत पुण्यदायी ठरतं. तर मित्रांनो, हे होतं आजचंपंचांग, रविवार 2 नोव्हेंबर 2025. आजचा दिवस शांततेत, श्रद्धेने आणि आनंदाने मथित करा. सर्व आत्म्यांना शांती लाभो आणि तुमच्या आयुष्यात प्रकाश नांदो. पुढच्या दिवशी पुन्हा भेटूया नव्या पंचांगासह, फक्त अमोघ चॅनलवर.